दहाव्या अलीमध्ये अमर निंबाळकर आणि आसिफ मुल्लानी यांच्यात एक पैजेचा सौदा झालेला आहे. नितीन पाटील साक्षीदार आहेत. पैज अशी ठरलेली आहे की पन्नास पन्नास हजार रुपये आज नितीन पाटलांकडे जमा झालेले आहेत. रोखीनं अमर अं, निंबाळकरनी पन्नास हजार दिलेले आहेत आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शननं पन्नास हजार नितीनरावांना पोच झालेले आहेत. बरोबर. आता ह्या पैज अशी आहे की जर समजा अमर निंबाळकर यांचा संजय सदाशिवराव मंडलिक हा धनुष्यबाणावरचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांना आसिफ मुलानीचे जमा केलेले पन्नास हजार रुपये त्यांना पोच मिळणार. आणि जर आसिफ मुल्लानीने ज्याच्यावर पैसे लावले ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांनी नितीन पाटलांकडे ॲडिशनल पन्नास हजार रुपये देऊन नितीन पाटील आसिफ मुल्लानींना एक लाख रुपये त्यांचे अ, अमर निंबाळकरांच्या प- ह्याचे पैशाचे पैसे देणार आणि आसिफ मुल्लानींनी जे पन्नास हजार रुपये जमा केलेत ते देखील आसिफ मुल्लानींना परत मिळणार. म्हणजे थोडक्यात.
एकूण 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 छत्रपती एकूण छत्रपती ऐका की, छत्रपती शाहू महाराज निवडून आले.
बर, यांनी शब्द परत घ्यायचा नाही समोरचा. जर हारले.